नाव सांगा तुमचं.
माझं नाव मी राजाती रायर आहे. मी इथे येऊन आता 35 वर्ष झालेले आहे. पण आम्ही बाकी काही त्यांच्याकडनं मागत नाही आहे KDMC वाल्याकडनं. स्वच्छता आम्हाला पाणी आणि मेन पॉईंट ते स्वच्छता करायला. पण किती वेळा जे आमच्याबरोबर ते ताई येऊन आम्ही तिथे किती काय काय करायचं सर्व करतो, पण तेवढंच विचारतात, हां ठीक आहे आम्ही उद्या करतो परत, आज बोलून आता मंगळवारी थांबवलेले आहे. बघू आता मंगळवारच्या नंतर ते लोक कधी आम्हाला करून देतात.
पाण्याची खूप समस्या आहे.
पाण्याचं आहे आणि ते स्वच्छताच आहे. बाकी आम्ही सर्व प्रत्येकाने स्वच्छता करतो, असं नाही की स्वच्छता करत नाही म्हणून. आमच्या कृपेने जेवढं होतील तेवढं आम्ही करतो, पण ह्या लोकांनी आम्हाला सपोर्ट दिला पाहिजे मेन तर ही.
सांगा तुमचं.
ऋषाली साळवी.
हां, साळवी मॅडम, सांगा काय प्रॉब्लेम?
मॅडम सांगत आम्ही वारंवार केडीएमसीला जातो, वारंवार जातोय, पण आमची समस्या काहीच ते लोक करत नाही आहे. आणि ह्या एरियामध्ये पाणी नाही तर नाही आहे, बाकी कोणत्या पण गोष्टी इथे आमचा कचरा बोला, नाले बोला, एवढे भरलेले असतात ना, कोणच आमच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही टॅक्स भरतोय, सर्व काय करतोय, असं नाही की टॅक्स नाही भरत केडीएमसीला की काय नाही भरत, सर्व काय करतोय, तरी पण आमची ही परिस्थिती आहे ह्या एरियाची.